टिप नंबर वन, रस काढण्यासाठी घरात ज्युसर नसल्यास फळं किसणीवर किसावं, छान रस निघतो. टिप नंबर दोन, कोणत्याही गोड पदार्थात कणीभर मीठ घातल्यास छान चव लागते, नक्की एकदा ट्राय करा. टिप नंबर तीन, वरणासाठी डाळ शिजवताना त्यात एक चमचा मेथीची पुरचुंडी करून ठेवावी, त्यामुळे वरण रुचकर होते आणि पचनासही हलके होते. टिप नंबर चार, ज्वारीचे दळण आणून बरेच दिवस झाल्यास भाकरी चांगली होत नाही, गोल थापलीही जात नाही. यावेळी पीठ भिजवताना त्यात थोडा शिजवलेला भात घालावा, यामुळे भाकरी अजिबात मोडणार नाही. टिप नंबर पाच, हिरव्या पालेभाज्या लोखंडी कढईत शिजवा, त्यात लोहाचे प्रमाण वाढते. टिप नंबर सहा, दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थंड पाणी घाला, दूध खाली लागणार नाही. टिप नंबर सात, डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोह्यांचा चुरा मिसळा. टिप नंबर आठ, मसालेदार पदार्थांची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करा. टिप नंबर नऊ, पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळा, पुऱ्या खुसखुशीत बनतील. टिप नंबर दहा, हाताला किंवा पाटावरवंटाला येणारा मसाल्याचा वास जावा म्हणून त्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळा. टिप नंबर अकरा, भांड्याला कांद्याचा वास लागला असेल तर थोडा वेळ मिठाच्या पाण्यात घालून ठेवावा. टिप नंबर बारा, कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, चविष्ट होते. टिप नंबर तेरा, रस्सा दाट स्वादिष्ट होण्यासाठी दाण्याचं कूट, नारळाचा चव मिक्सरला करून रशात घालावा. टिप नंबर चौदा, सॅलेड बनवण्याआधी भाज्या आणि फळं फ्रीजमध्ये ठेवा, मनासारख्या आकारात कापता येईल. टिप नंबर पंधरा, पुलाव करताना संत्र्याच्या सालीचं चूर्ण मिसळा, यामुळे पुलावाला सुगंध प्राप्त होतो. टिप नंबर सोळा, अळूच्या वड्या करताना पाणी स्वच्छ पुसून थोडेसे तेल लावावे आणि वरून पीठ पसरावे, यामुळे वड्या चुरचुरीत होतात. टिप नंबर सतरा, फरसबी, मटारचे दाणे, भोपळी मिरची ह्या भाज्या शिजवताना आधी हळद आणि मीठ घातलेल्या पाण्यात भाज्या शिजवाव्या, यामुळे रंग हिरवागार राहतो. टिप नंबर अठरा, पावभाजी करताना त्यामध्ये थोडेसे बीट किसून घालावे, यामुळे पावभाजीला छान रंग येतो. टिप नंबर एकोणीस, बटाटे आणि कांदे एकत्र ठेवल्यास बटाटे लवकर खराब होतात. टिप नंबर वीस, बदामाची साले सहज निघावीत यासाठी पंधरा ते वीस मिनिटे गरम पाण्यात भिजवून ठेवा. टिप नंबर एकवीस, आले, लसूण, मिरचीची पेस्ट अधिक काळ टिकून राहावी यासाठी त्यात मिठासोबत एक चमचा गरम तेल घालून चांगले एकत्र करा, पेस्ट स्वादिष्ट होते. टिप नंबर बावीस, आमरस किंवा आंब्याचे कोणतेही पदार्थ धातूच्या भांड्यात साठवून ठेवू नका, त्याचा रंग बदलण्याची शक्यता असते.
टीप नंबर तेवीस, आले स्वच्छ करून फ्रीजरमध्ये ठेवल्यास अधिक काळ टिकते, तसेच सहज चिरता व कापताही येते. टीप नंबर चोवीस, कोणतेही पीठ चाळताना चाळणीत छोटीशी वाटी ठेवावी, पीठ लवकर चाळले जाते. टीप नंबर पंचवीस, स्वयंपाकघरात एखाद्या वस्तूनं पेट घेतल्यास त्यावर मीठ आणि खाण्याचा सोडा टाकावा, यामुळे आग पटकन विझते. टीप नंबर सव्वीस, बुंदीचे लाडू उरल्यास दूध घालून त्याची खीर करावी, ही खीर चवीला छान लागते. टीप नंबर सत्तावीस, सुगंध यावा यासाठी दही विरजताना त्यात कढीपत्त्याची दोन ते तीन पाने टाकावी. टीप नंबर अठ्ठावीस, गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नाही म्हणून एखाद्या जाड कागदावर किंवा प्लास्टिकवर थापून मग थालीपीठ तव्यावर टाकावे. टीप नंबर एकोणतीस, पालकाच्या भाजीत पुदिन्याची पानं घालून वरून लिंबू पिळल्यास स्वाद वाढतो. Last and best tip number तीस, टोमॅटो फ्रीजमध्ये न ठेवता बास्केट किंवा काचेच्या भांड्यात हवेशीर जागेवर ठेवावे. फ्रीजमध्ये ठेवल्याने टोमॅटोचा स्वाद बिघडतो. टिप्स कशा वाटल्या नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye, take care.